मी आता चाललो खाली बसला जाऊ, बघूया आता परत कधी येतलो होती. नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमचा सगळ्यांचा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, चौकूचे जे मामाचे सुखाचे दिवस होते ना ते आता सरले. आता आमका घराकडे जाऊ काय परत आमच्या. तर आम्ही सर बाहेर इल्लेलो आहे जरा फिरा. सकाळी साडेसातची बस असता, त्या बसने आम्ही जातलो. तर आता पावणे सात वाजलेले असत, तिथला एक राऊंड मारूची. आणि काय झालं म्हणता, आमच्या आजींना परीच्या शाळेत देण्यासाठी ना एक भाजी काढता तडे घराकडे, तर ती कसली असं ती बघूया. सकाळीच मी असं वॉकिंगसाठी इल्लेलं आहे, तर चला मग जाऊया. त्याच्यानंतर आपण डेगूक भेटा काय जाऊचं असं म्हणजे आजीच्या गुरांका. तर चला मग. आमच्या आईंना सकाळ सकाळी भाजी काढला ना, तर ती भाजी ना आमचे जे मराठी शाळेचे सर असत ना त्यांच्याने सांगितलं ना की घेऊन ये म्हणून. तर आईन मुळ्याची भाजी दिता परीच्या शाळेत पोरग्यांका खाऊक. आईन सकाळीच काढला ना.
पोरांका खाऊन येत तरी आणि हरा
हरतो हरतो. ही लसूण ना तुझी माका ऊल कशी वाटली गे पहिल्या दिवशी?
हो लसूण ती घातले सरबत.
हम्म. काढला ना आईन भाजी.
तुमका थोडी बरा गो.
हां हां. तर मंडळी, आई तडे भाजी काढल्यानंच साफ करता तोपर्यंत आपण एकदा घराक आता काय आम्ही जातलोच आहो. साडेसातची बस आसा, त्याच्या आधी उतला एकदम मांगराकडे जाऊया. बारक्या वासराक डिगूची भेट घेऊया. पिटू गावला न गावला, कारण की आज बेगीनच सोडता ढोरा, त्याच्यामुळे शक्यता कमी आहे, तरी पण बघूया गावता काय नाही आता. आता मी जातो, मावशी आणि प्रांजल पण बहुतेक येतले आमच्यासोबतच. तर चला मग. सकाळचा मस्त झाला ढगाळ एकदम, क्लायमेट मस्त झाला. आईच्या आमच्या घराच्या चारही ठिकाणी हे बघा फक्त झाडापेडा. त्या बघा बाई आमचा सकाळी उठला, बाई जाता जिपरा आला, तर आपण ती पण जातली आता. प्रांजलची शाळा नाही गो,
शाळेत जातालाच ना, जाऊ
जाऊन शाळेत जाताला. तर चला मांगराकडे जाऊया. आम्ही ना नेहमी मामाकडे एक दिवस एक दिवस नाही दोन ते तीन दिवस येतो, म्हणजे दोन रात्री असतात, तिसऱ्या दिवशी जातो असंच असता. पण त्या दोन दिवसात खूप भारी मज्जा येतात. आज तर ह्यावेळेस मावशी आली म्हणून खूप मज्जा येली, बरं वाटतं. बघूया आता मे महिन्यात बऱ्या आठ दहा दिवसांसाठी येऊ काय, कारण की असं फिरण्यासारखे खूप असा, खूप म्हणजे खूप निसर्गरम्य सगळं वातावरण असा. वरच्या साईडीक तर आपण जाऊकच नाही, सोडो तर बघूकच नाही, तिचं तर इतक्या भारी आहे ना. मे महिन्यात नक्की आपण येलो तर बघूया. तर आता मी वाड्याकडे पोचलो. सकाळी इतकी थंडी आहे तरी पण वाड्याकडे पाय जाऊक मात्र कंटाळत नाही. प्रांजल, थंडी लागता हो? काय सांगता, चल.
एवढी पण नसता आमच्याकडे.
गेळाक नसता इतकी
इतकी नसते, कमी असता.
कमी. आता इलो मांगराकडे सोडल्या दिगू आणा बारक्या तर बघितला, कारण की आज खूप बेगीन सोडता ढोरा.
टाकू लायचं. नाही तर
आता वाडो साफ करता. पिटून तर गेली पण बारक्या असताला डिगू.
डिगू डिगू डिगू
वाडो साफ करता.
दुसऱ्या सोडतो.
ओय तो घातलाय ते का
चाल खाता.
चारो खाता. तुका भियाता दशावतारी लोन ता खडे सून
भयात आता त्याची गाय आहे, दूध दिसता.
गाय काय हो सांगता खडे जाता. हा चल आम्ही आज जातो. भोवऱ्यात काय गे कितकं तरी भोवऱ्यात का दिगंबर नाही होत तो दिगू.
दिगंबर गेलो
चला आता आम्ही मे महिन्यात नाही तर मध्ये इलो तर बाकीचे ढोरा म्हणले गेली चरा.
नाही
तर आता आम्ही जाऊया, आमका तयारी पण करूच्या, नाश्ता पण खाऊचो असा. तर चला मग घराकडे जाऊया.
आणि आणि
तर चला आता कधी आता बघूया परत मामाकडे येणं होतं, आता कधी भेट होता ती पिटूची.
अरे थंडीत त्या होती गो सोडती उल उभी जाता ही रात्र
पिटू सकाळी लवकर गेला. तर आता मी जाते सरसून घराकडे. आईन बहुतेक नाश्त्याक पुरी केला ना असं माका अंदाज लागला, तर खाऊया आणि मग आम्ही बसला जाऊया. तर मंडळी एक खूप चांगली गोष्ट झालेली असा ती म्हणजे आजाची ढोरा ना माका गावली आहेत. आम्ही मांगराकडसून ना पाटकड तो मांगर असा तेडसून घराक जाय होतो. मी सांगितले की आतमध्ये नाही लवकर सोडल्यान आजा ना होतल्यान की गेली. पण मी असा व्हिडिओ शूट करता करता इतक्या मोठ्यान बोलते ना की आमची ढोरा जाय होती त्यांका आवाज इलो आणि जरा इसर पाच मिनटाच्या रस्त्यावर मांगराकडसून ते असत आणि बघा कसे मी या बोलतोय समोर आणि ती स्तब्ध जाऊन माका बघतात. बघा नो हले नो डुले फक्त माका ती बघीत असत. आता ती बघा मी जेव्हा समोर गेले तेव्हा ती पुढे गेले. तडे आणि तडे शेवटाक सगळ्यात शेवट असा त्या म्हणजे पिटू. तर खूप मस्त वाटला की ढोरांची भेट झाली, कारण की मग अशी आजान सांगितल्याप्रमाणे ती गेलेली. तरी बघा ही सर होती ढोरा आणि तो रोवलो तडे मांगर आजाचो. जरा नजर पडली आणि आम्ही बघितलो. तर जाऊन त्यांका आता खालती जातली मी जर गेले तर आम्ही आता जातो घराक. बरा झाला बाई दिसली ती ना. तर चला मग जाऊया. मम्मीक थंडी लागता ना स्कार्फ घेतला ना. तो पट्टो खूप मस्त असा वरती जा झाडा बिडा दिसतात ती.
नाही ता बघा पिटू बघता. पिटू, अय पिटू, अय पिटू थांबला काय गो? हा होय वळखाक नाही थांबला ताको. मी परतान जाय होते पण पाय जायना तिथला. आम्ही जातो घरात कारण की उशीर होता. बस चुकली तर परत मग आमका हिसरसून बसच नाही दुपारपर्यंत. आणि तडे सखीन खूप मोठं बॉल घातलेला, बेल्ट सगळं कुरतडून टाकला ना, बेल्ट नाही गळ्यात आणि त्या पळत सुटता. मयूर सांगा होता की त्या गावनात नाही फिरता, घराकडे येता पण भीती वाटता, तर बाकी कुत्र्यांच्या मागे धावता, त्याच्यामुळे खूप मोठं टेन्शन ना. गेल्या गेल्या आता पुढे बघू काय सखी घराकडे असा काय कडे हरवला आता भयंकर टेन्शन असा. माझ्या मनात माहीत असा की सखी तडे सखीची काय कंडिशन असा ती, त्याच्यामुळे म्हाका खूप टेन्शन येता. तर बघूया मी फक्त एकच स्वामींचरणी प्रार्थना करते की सखी खडे फिरा नाही पण घराकडे होणे. मयूर सांगा होतो कालच की त्या सकाळी सुटला, तडे तडे फिराक लागला, परत इला दुपारी परत सुटला, नंतर मयूर मॅचला गेलो, काकाय नाही होतो, काकी परी आणि साक्षी हडे इल्लेली, त्याच्यामुळे खूप काय माहीत सखी असा काय खडे गेला आता. आणि वाकटाही असत आवटात खूप, त्याच्यामुळे खूप भीती वाटता. सखी असला पुढे व्यवस्थित बघूया आपण पुढे. तर आम्ही आता इलो आणि आई अडे मागे भाजी काढता.
फुकट नाही जायची ते घेऊन नाही काय ताबडतोब ती नाही
तर आता मस्तपैकी चाय आणि आई चाय वांगडा काय केलं?
पुरी
पुरी केलं.
चाय पुरी नको, मग भाजी हवी.
कसली चलतं.
भाजी?
भाजी केलं
भाजी बटाट्याची कापा.
तर चला मग माका वाटलेलंच पुरी केला ना पुरी आणि चाय खाऊया मस्तपैकी, नंतर जाऊ खाया. अय चल ना आगेक धगाक बसला. दाखव प्रांजल पुरी खडे असत. चाय बा खाऊ काय ते. तर आम्ही आता चाय पितो आणि ना बघा पापडी खल्लास केला आणि चाय उकळाच्या आधी साक्षी आत्ताच उठला. तर चला चाय आणि वडे खाऊया. घे चल प्रांजू. बाहेराक येताना पण खूप लगबग असतात आणि जाताना पण असतात. तर बाहेर तडे त्यांची तीच लगबग चालू आहे, तुमका दाखवते.
केळी घाल.
घेतलं भाजीचं सगळं खजाना आईचं घेतलं आणि
ती दिलंय ती
आईन आव्हान आणि ऊल दिला नाही, ऊल लाव भैया याक मावशे का ना आव्हान
वाईट धैर्य त्या का
माका बाई नको, मी खडे लावता समान नाही.
तसं ना थैसरच लाव नको, ह्या बायू बाय करतात थैसर.
चला चला वरती गेली गाडी.
गाडी गेली काय? गेली जरा चल बाय जाऊया.
तर आम्ही आता चाललो खाली बसला जाऊ, बघूया आता परत कधी येतलो होती. चला चला बाहेर पडा, गावात गेली.
बॅग आजी देताना एक एक घेऊन येली, पण जाताना आता दोन दोन भरतो.
चला तर चला मंडळी जातो आम्ही.
चला चला, बाय कर बाय कर बाय देऊ राहता नंतर. चल मग.
चला.
किरण पडला गॉगल लाय गॉगल.
हा, काय करायचं? जा एक जा तुम्ही.
तर सगळीच जण माहेरची जाव केली आहेत, नैना पण हा. शाळेकडे ही बस परतता. आम्ही गावातनच म्हणजे मळववाडीत सगळेजण बसान येलो. याचं कारण मी तुमका सांगतोय, गर्दी असता खूप, परत जागा गावना नावना निसरच. तर काय झाला, आम्ही मळवातनच बसान गावात येलो, कारण की जागा नसता, खूप गर्दी असता त्याच्यामुळे, नाहीतर गाडी थांबायला न थांबायला. आणि मम्मी, मावशी आणि प्रांजल असतात तर आम्ही बसान येलो वडेसून. तर मंडळी खूप म्हणजे खूप गर्दी आहे. मी बायू घेतले बारक्या, तर मम्मी बोलते साईडीक बसतात. मम्मी एक साक्षी तडेसून बसल्या जात, भयंकर गर्दी आहे. बरं झालं बसा नेलो नाही तर जागाच गावना नसती बसा, कारण की आमका धवडकीपर्यंत जाऊचा. तर आम्ही आत्ताच धवडकीवर उतरलो. मम्मी नंतर मागसून आजोबांच्या गाडीवर नाही येली, आतूचं झील रवलेलो, नाही तर तिका गाडी चुकना असती. तर हिसर मधुर गावला, तो खडे गेलेलो तर आपण त्याका विचारूया. बोल.
तर मी गेलेलो आहे चौकोळी, आमच्या गावचं सप्त होतं.
हम्म. तर आता हिसर भेट झाली आमची, सप्ताहिकाव गावलेलो पण तेव्हा शूट घेऊक जमाक नाही. तर त्याचंही चॅनल असा, चॅनलचं नाव सांग.
माझ्या चॅनलचं नाव आहे मधुर जाधव ब्लॉग.
तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला. तर आम्ही आताच वेरल्यात पोहोचलो, अकराच्या बसून आलो. मम्मी तडे मीटिंग जातले आणि आम्ही असा काय बोजा घेऊन घराकडे. पहिला आधी बघू कोई तिरंबा असा काय नाही, ते टेन्शनच असा, म्हाका भयच करता. आणि मयूर फोन पण उचलला नाही. देवाच्या कृपेन ता घराकडे म्हणजे तिसरच फिरता परत येता, पण कुत्र्यांचो भय त्यांच्या पाटकडे लागान गेला ना तिकडे परत गावाचं नाही. आणि आई काय चलाकच जमना नाही तेका, तिच्यापासून कडे धावतले. तर बघूया आता घराकडे गेल्यानंतर भेटूया आपण. तर म्हणजे आता घराकडे आणि खळ्यात बघल्यावर हा शेपटी हलय तारा लंका पेटवला दोन दिवसात. हा पळाक लागला सबन बेल्ट तोडले. तर मंडळी सखी असा खडे नाही जाऊ का आजान बांधल्या ना बघ, दोरो बांधला नाही ते का. अगं दोन दिवस सांगा सुटानच पळाव ना, बेल्ट तोडले.
काय मा होतं माझं मिठी मारता बघ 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 बघ.
हा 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 असं असं फायनली. हा चल आता आम्ही हातपाय धुतो. चल भेटलं ना, चल पुरे बघ बघ सखे चल.
कर दो बांध, कर दो बांध.
दमायला नंतर ना.
दोन दोन दिवसा सुटला की तो पट्टो टाकता चावान.
बरं केलं बाबा, हा नशीब. मंडळी सखी तर आमचं असं म्हणजे टेन्शन नाही. तर आता घरात पोचले, आईकडे भेट वगैरे दिले सगळ्यात. चला तर आता आईंना ऊल दिला ना आणि आव्हान दिला ना, तर त्या संध्याकाळी लावचा असा. तर त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघतालो. त्यासाठी आजचा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा. उद्या भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.